नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, paryvekshika, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, प्रधानमंत्री मातृवंदना योजना कशासाठी आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए गरोदर महिलांसाठी, बी वृद्धांसाठी, सी विद्यार्थ्यांसाठी, डी पुरुषांसाठी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गरोदर महिलांसाठी. प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही गरोदर महिलांसाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. स्वच्छ भारत मिशन कधी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए 2005, बी 2010, सी 2014, डी 2016. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2014. स्वच्छ भारत मिशन 2014 यावर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 4, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए 2016, बी 2014, सी 2017, डी 2015. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 2016. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, मध्यान्ह भोजन योजना कधी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए 2005, बी 1995, सी 2000, डी 2010. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1995. मध्यान्ह भोजन योजना 1995 यावर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, सुकन्या समृद्धी योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए 2015, बी 2017, सी 2014, डी 2012. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 2015. सुकन्या समृद्धी योजना 2015 यावर्षी सुरू करण्यात आली. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7, आयुष्मान भारत योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए 2018, बी 2016, सी 2015, डी 2017. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 2018. आयुष्मान भारत योजना 2018 या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए 2017, बी 2015, सी 2018, डी 2019. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2018. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजना 2018 या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धजन योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए 2000, बी 2007, सी 2012, डी 2010. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2007. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धजन योजना 2007 या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. महिला सामर्थ्य योजना कधी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए 2016, बी 2018, सी 2017, डी 2015. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 2016. महिला सामर्थ्य योजना 2016 या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 11. RCH कार्यक्रमाचा संबंध कोणत्या बाबतीत आहे? ऑप्शन आहे ए लसीकरण, बी बाल आणि मातृ आरोग्य, सी शिक्षण, डी कृषी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बाल आणि मातृ आरोग्य. RCH कार्यक्रमाचा संबंध बाल आणि मातृ आरोग्य यांच्या बाबतीत आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. TB म्हणजे कोणता आजार? ऑप्शन आहे ए टायफॉईड, बी टिटॅनस, सी क्षयरोग, डी कावीळ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्षयरोग. TB म्हणजे क्षयरोग हा आजार आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 13.
जन्मतः बाळाला दिल्या जाणाऱ्या तीन लशी कोणत्या आहेत? ऑप्शन आहे A TT DPT OPV, B BCG OPV hepatitis B, C MR TT OPV, D DPT MMR TT. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, BCG OPV hepatitis B. जन्मतः बाळाला दिल्या जाणाऱ्या तीन लशी म्हणजेच BCG, OPV, hepatitis B ह्या आहेत. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. लसीकरण दर वाढवण्यासाठी कोणत्या प्रकारची जनजागृती महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे ए व्हॉट्सॲप मेसेजेस, बी सोशल मीडियावर फोटो, सी घरोघरी जाऊन माहिती देणे, डी टीव्हीवरील जाहिरात. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, घरोघरी जाऊन माहिती देणे. लसीकरण दर वाढवण्यासाठी घरोघरी माहिती देणे, जनजागृती महत्त्वाची आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 15. OPV आणि IPV मध्ये फरक काय आहे? ऑप्शन आहे ए एक थेंबाने एक सुईने, बी एक गरम एक थंड, सी दोन्ही सुईने, डी दोन्ही थेंबाने. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एक थेंबाने एक सुईने. OPV आणि IPVमध्ये इतकाच फरक आहे की एक लस थेंबाने दिली जाते आणि एक लस सुईने दिली जाते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. ICDS CAS हे सॉफ्टवेअर कोणत्या उद्देशासाठी वापरले जाते? ऑप्शन आहे ए पोषण सर्वेक्षण, बी पगार वाटप, सी डेटा ट्रॅकिंग व सेवा वितरण, डी RTI नियंत्रणासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, डेटा ट्रॅकिंग व सेवा वितरण. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अंगणवाडीमध्ये रेडी टू ईट RTE पुरवठा करणाऱ्या संस्था कोणत्या आहेत? ऑप्शन आहे ए महिला स्वयंसहायता गट, बी खासगी कंपनी, सी UNICEF, D WHO WHO. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महिला स्वयंसहायता गट. अंगणवाडीमध्ये रेडी टू ईट पुरवठा करणाऱ्या संस्था महिला स्वयंसहायता गट या आहेत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19. अंगणवाडी सेविकेचे दरमहा मानधन कोण ठरवतो?
ऑप्शन आहे ए राज्य शासन, बी केंद्र शासन, सी केंद्र व राज्य शासन संयुक्तपणे, डी जिल्हाधिकारी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, केंद्र व राज्य शासन संयुक्तपणे. anganwadi सेविकेचे दरमहा मानधन केंद्र व राज्य शासन संयुक्तपणे ठरवतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20. कोणत्या राज्यात सुपोषण अभियान अंतर्गत अंगणवाड्यांना स्मार्टफोन देण्यात आले? ऑप्शन आहे ए उत्तराखंड, बी महाराष्ट्र, सी आंध्र प्रदेश, डी तेलंगणा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यात सुपोषण अभियान अंतर्गत अंगणवाड्यांना स्मार्टफोन देण्यात आले. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 21. पोळीपाट या शब्दाचा वापर कोणत्या संदर्भात केला जातो? ऑप्शन आहे ए कृषी संदर्भ, बी घरकाम संदर्भ, सी पोषण संदर्भ, डी समुपदेशन संदर्भ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पोषण संदर्भ. पोळीपाट या शब्दाचा वापर पोषण संदर्भात केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22. anganwadi सेविका किती वर्षापर्यंत काम करू शकतात? ऑप्शन आहे ए 5 वर्ष, बी 10 वर्ष, सी 20 वर्ष, डी 25 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 20 वर्ष. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. किंमत नियंत्रण प्रणाली कोणत्या योजनेचा भाग आहे? ऑप्शन आहे ए कुपोषणमुक्त भारत, बी स्वच्छ भारत मिशन, सी राष्ट्रीय पोषण अभियान, डी महिला आरोग्य अभियान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राष्ट्रीय पोषण अभियान. किंमत नियंत्रण प्रणाली राष्ट्रीय पोषण अभियानाचा भाग आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24. भारतीय संविधानातील धारा 39 कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए व्यक्तींचे हक्क, बी बालकांच्या अधिकारांची रक्षण, सी महिला सशक्तीकरण, डी शैक्षणिक पद्धती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांच्या अधिकारांचे रक्षण. भारतीय संविधानातील धारा 39 बालकांच्या अधिकारांचे रक्षण या संबंधात आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 25.
बालकांसाठी गुणवत्ता शिक्षण याबद्दल भारतभर सरकारने किती शाळा चालविल्या आहेत? ऑप्शन आहे ए 5000, बी 10,000, सी 15,000, डी 20,000. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 10,000. बालकांसाठी गुणवत्ता शिक्षण याबद्दल भारतभर सरकारने 10,000 शाळा चालविल्या आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.